हॅलो, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मी Anita ingle, Anita ingle marathi vlogsमध्ये तुम्ही सर्वांचा मनापासून स्वागत करते. तर तुम्ही मला पाहतात, मस्त छान अशी तयार झाली आहे. तर कुठे जात आहे ते तुम्हाला आता पुढे कळेलच. सारांशचा वाढदिवस आहे, पहिला वाढदिवस आहे. रेग्युलर व्हिडिओ बघणाऱ्यांना माहिती आहे सारांश कोण आहे. तर माझ्या भाच्याचा मुलगा आहे, 1 वर्षाचा होईल, पहिलाच त्याचा वाढदिवस आहे. तिथं जात आहे आता. त्याच्यासाठी छान असं गिफ्ट ना अंकितने ऑनलाईन बुक केलं होतं, ते आलेलं आहे आणि छान पॅकिंगसुद्धा झाली आहे त्याची. गिफ्ट काय आहे ना ते सस्पेन्स आहे, ते तुम्हाला नंतर कळेलच जेव्हा त्याला आम्ही देऊ आणि ओपन करू तेव्हा तुम्हाला कळेलच की ते गिफ्ट काय आहे, म्हणून ते सस्पेन्स राहू देते. तर चला आता मी तयार झाली आहे आणि मी जाणार आहे आता ऑटोने. इंगळे साहेब नंतर गाडीवर येतील, कारण गिफ्ट घेऊन गाडीवर बसणं शक्य नाही. तर आता मी वाट बघत आहे रिक्षाची. पूर्वेश बुक करून देत आहे ऑटो आणि मी आता निघेल थोड्या वेळामध्ये. आणि मग तिथं वाढदिवस कसा साजरा होतो, कोण कोण आलेला आहे, तुम्हाला मी सगळं काही शेअर करणार आहे. तर स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. तर बघू शकतात इथं गिफ्ट रॅप झालेला आहे, घरीच केलेलं आहे. मिस्टरांनी त्यांना कुठलेही गिफ्ट ना घरीच रॅप करायला आवडते आणि खूप छान पद्धतीने ते करतात. आणि त्याला आता फ्लावर्स लावत आहेत, ते रिबन्स असतात ना ते लावत आहेत आणि स्टिकर वगैरे. तर सगळं आता रेडी झालं आहे आणि आता मी निघेल ऑटोने गिफ्ट घेऊन. तर बघू शकतात किती छान पद्धतीने त्यांनी केलेलं आहे. त्यांना ह्या असल्या गोष्टींना, क्रिएटिव्ह गोष्टी त्यांना खूप आवडतात. तर मी निघाली आता ऑटोने. बघू शकतात माझ्या शेजारी गिफ्ट आहे, तर मोठं आहे, याला घेऊन ना बाईकवर बसणं थोडंसं अवघड होते, म्हणून मग मी ऑटोमध्येच निघाले आहे. चला लवकर लवकर तयारी करा, पंटूचा बड्डे आहे. हे पणजी आहे बाळाची, सारांशी पणजी, माझी आई. झाली का तयारी? अजून आता पणजीचा मेकअप चालू आहे. आता नाही, पार्लरवाले आम्ही घरी बोलवतो तुझ्यासाठी. कुठे गेला रे सारांश? हा सारांश बर्थडे बॉय बघा कसा असा खरगटलेला आहे. आजी छान तयार झाली, पणजी तयार झाली, आत्या आजी तयार झाली, चाची पण तयार झाली, मम्मी गेली पार्लरमध्ये तयार व्हायला आणि बर्थडे बॉय असा बसलाय. अरे या बापाची बिचाऱ्याची अवस्था बघा, काम करतोय.
बर्थडे स्टार्ट झालंय, लग्न पण करायचंय.
हा. हो ना, अरे बापरे, अजून तर किती कामं करायची आहेत सांग.
मग
काय बाबा, पहिलाच बड्डे अजून.
मग
हा सारांश,
ता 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 तू तू तू.
और बाबा और जो ना बेटा.
तू काय किरकिर करत होता? हा, आज मेरे पास आया ही नहीं.
हु.
आई के पास गया ना बेटा, तू आई के पास में
अरे वो बहुत अभी
बदमाश.
वो खाने में बहुत परेशान करता है, खाता नहीं.
हाँ चाचू जाओ, रेडी हो जाओ.
खाता वो.
वो
थकला चाचू बिचारा, कॅन आणून आणून <laughs> वर खाली करून.
चू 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 चू.
तर आमचा हा नटखट कान्हा 1 वर्षाचा झालेला आहे. तर सगळ्यांची तयारी झाली आहे, त्याला लास्टवर ठेवलेला आहे, कारण मग मुलांची ना चिडचिड होऊन जाते, नवीन कपडे जास्त वेळ ते अंगात ठेवत नाही. तर त्याला थोडं खेळू दिलं, खाऊ पिऊ घातलं आणि नंतर मग त्याची तयारी केली. तर बघू शकतात आता मस्त आमचा हिरो चकाचक तयार होऊन आलेला आहे. नवीन ड्रेस घातला आहे, जॅकेट, शर्ट, पॅन्ट वगैरे बघू शकतात. आणि सगळेच आता रेडी झाले आहेत. आणि ही बघा ज्योती <laughs> बाळाची चाची. तर सगळे एकापेक्षा एका दिसत होते. बाळाचा बड्डे होता तर सगळेच खुश होते. आणि ही आई, बाळाची पणजी. आणि हे डेकोरेशन बघू शकतात, जंगल थीम ठेवलेली आहेत, ग्रीन थीम आहे, जंगल थीम, खूप छान असं डेकोरेशन केलं होतं. आणि मिस्टर सारांशला घेऊन फिरत आहेत, कारण तो सारखा त्यांना म्हणत होता भूर जायचं भूर जायचं, तर त्यांच्याजवळ खूप छान राहत होतो. तर मिस्टर त्याला घेऊन फिरत होते. आणि बघा एक म्हणजे फर्स्टचा लाईट हे पण ठेवलेलं आहे, तर फर्स्ट बर्थडे म्हणून. आणि छान असं डेकोरेशन केलेलं आहे. सिंह, जिराफ वगैरे तुम्हाला दिसत असेल. आणि हा आलेला आहे बाळाचा केक. तर तो त्याचा मूड ठीक होता ना तोपर्यंत बरेचसे फोटो काढून झाले होते आमचे. आणि आता केक कटिंगचे फोटो वगैरे आता पुढे होणार आहेत. तर बघू शकता इथं सगळं प्रिपरेशन झालेलं आहे. आणि बाळाचे मम्मी पप्पा त्याला घेऊन बसले आहेत. केक कटिंग वगैरे होईल, पण त्याआधी आम्ही औक्षण वगैरे करणार. आणि इथं माझाच पहिला नंबर आहे औक्षण करायला. तर आत्या आजी म्हणजे तो मला आत्या आजी हे म्हणणार आहे, त्यांनी डिसाईड केलं त्याच्या मम्मी पप्पांनी, तर मला आधीपासूनच ते आत्या आजी म्हणतात. तर आता आत्या आजी त्याला वाढत आहे. तर इथं पेढे वगैरे ठेवले आहेत, छोटे छोटे पीसेस करून. त्याला गोड खूप आवडते. तर तसं अजून त्याला असं पूर्ण जेवण वगैरे भरवलं जात नाही, थोडक्यात त्याचं वेगळं काहीतरी फूड बनवून वगैरे खाऊ घालते आरती त्याला, पण गोड वगैरे खातो तो. तर इथं त्याचं औक्षण करत आहे. खूप क्यूट दिसत होता, खूपच छान. थोडी चिडचिड होत होती, पण मग हे असं काही चालू असताना तो शांत बसतो. तर तुम्ही मागे एका व्हिडिओमध्ये पण पाहिलं होतं, ज्योती आणि सनीच्या लग्नाचा वाढदिवस होता, असं छान पद्धतीने मांडीवर बसलेला होता. तेव्हा तो कुठलीच म्हणजे अशी मस्ती वगैरे करत नाही, मस्त बसलेला असतो.
पण मुलांचं ना असं मूड असते कधी कधी, तर एकदाच फिसकटलं ना की मग ते कोणाच्या हाती राहत नाही. मग इथं छान तो त्याचं त्याचं ना सुरीसोबत खेळत होता आणि मी त्याला औक्षण करत होते. पेढा खाऊ घातला ना तर त्याला तो खुश झाला, म्हणजे त्याला पेढा खरंच खूप आवडतो, म्हणजे गोड आवडतं त्याला. पण केक खाऊ घालताना मात्र त्याचा मूड खूप खराब झाला होता आणि मग केक त्याने खाल्लाच नाही, म्हणजे थोडासाच खाल्ला. तर माझ्यानंतर आता वहिनीबाई ओवाळत आहे त्याला, तर बघू शकतात. आणि फोटो काढताना अजिबात तो कॅमेऱ्याकडे बघत नव्हता. फोटोग्राफर एवढे आवाज देत होता, सगळे त्याला पाठीमागून आवाज देत होते की इकडे बघ म्हणून, समोर बघ, पण तो बघतच नव्हता. आणि असं मोबाईलमध्ये फोटो काढताना छान बघतो, पण त्या दिवशी तो बघतच नव्हता. तर इथं औक्षण वगैरे होत आहे त्याचं एक एक करून बऱ्याच जणांनी त्याचं औक्षण केलं होतं. ज्योती वगैरे, ज्योतीची आई, बऱ्याच जणी होत्या. आणि हे बघा त्याची पणजी, तर ही त्याची पणजी, ज्यांचा घराचा व्हिडिओ खूप व्हायरल झाला आहे, जो मी बनवला होता तो तुम्हाला सगळ्यांना आवडला. तर ज्यांनी त्या व्हिडिओमध्ये म्हणजे खंत वाटली की मी आईला दाखवलं नाही, त्यांनी तर आईला बघून घ्यावं. हीच ती आई आहे माझी, ज्यांचं ते घर होतं. एवढं तुम्हाला प्रचंड आवडलं ते घराची मांडणी वगैरे. तर ही ती माझी मोठी आई आहे. तर तसं तुम्हाला स्पेशल मी खरंच एकदा त्या घरामध्ये जाऊन आणि आईसोबत व्हिडिओ बनवेल, तेव्हासुद्धा तुम्ही नक्कीच पाहाल. तर छान इथं आईने सुद्धा ओवाळलं आहेत. तर किती नशिबान आहेत ना आमचा हा पिल्लू, की त्याला त्याची पणजी बघायला मिळत आहे. आणि आई पण नशिबान आहे की म्हणजे देवाने इतकं सुंदर आणि छान तिला आरोग्य आणि आयुष्य दिलं आहे की त्या तिच्या पणतूलासुद्धा पाहत आहे. तर इथं हे आरतीची आई आहे, त्या पण त्यांच्या नातवाला, त्यांच्याही घरातला पहिलाच म्हणजे नातू आहे, पहिलाच बाळ आहे, तर त्यासुद्धा ओवाळत आहे. सगळे खूप आनंदी होते. आणि इथं त्याची चाची, त्याची फेवरेट <laughs> तर ती ओवाळत आहे. त्याची मस्ती पार्टनर आहे त्याचे चाचा आणि त्याची चाची, तर दोघेही खूप मस्ती करतात त्याच्यासोबत आणि त्यांच्याकडूनच तो खूप मस्ती शिकलेला आहे. तर बघा सगळे फोटो काढत आहेत, पण तो कुठल्याही कॅमेराकडे, मोबाईलकडे, फोटोग्राफरकडे अजिबातच बघत नव्हता. तर शेवटपर्यंत त्याने कुठल्याच म्हणजे असं मोबाईलकडे किंवा कॅमेऱ्याकडे पाहिलंच नाही, पण तरी त्याला कसं तरी करून आवाज देऊन वगैरे समोर बघून फोटो काढत होते. तर अशा प्रकारे त्याचं औक्षण वगैरे इथं होत आहे.
Happy birthday dear Saransh, happy birthday to you. May God bless you dear, may God bless you dear, happy birthday to you.
Happy birthday to you Saransh, happy birthday Saransh, Saransh, happy birthday to you. जेवण केले नाही का कोणी?
केले मध्ये गडबडले सगळे. Hip hip.
Biryani गेली नाही बरे.
रुको रुको रुको.
हाँ, तेरे नहीं आ रहा हूँ. हाँ, मेरे पास तो जा ही नहीं रहा था.
तर सारांशने केक कट केलेला आहे आणि त्याला आम्ही दोघांनी भरवला आहे. बघू शकतात खूप सारे पाहुणे मंडळी आले होते. आरतीच्या माहेरचे, वहिनीच्या ओळखीचे, निलेशचे मित्र, सनीचे मित्र वगैरे बरेचसे जण आले होते. तर सगळे काही इथं केक कट करताना उभे होते आणि हे टेरेसवर होत आहे बड्डे. तर टेरेसच्या दुसऱ्या साईडला छान बिर्याणी, व्हेज बिर्याणी, गुलाबजामुन, कोशिंबीर वगैरेचा बेत केलेला आहे.
हे बघ, हे बघ काय आहे. हे बघ, हे बघ, आता याच्यात काय आहे ना आता.
काय बाबू?
हा.
काय काय?
हा, मीच देणार आहे.
ज्यांनी पाठवलं ते काकाचे आले नाही म्हणून मी नसलोय.
कुठे गेली ही आरती? अरे अरे अरे.
काका आलाय बघ. चला चला चला.
हा.
आला बाबा.
अंधार अंधार दिसतोय.
आवडला आवडला आम्हाला गिफ्ट आवडलाय बघ.
तर इथे ना अंकितला व्हिडिओ कॉल लावण्यात आला होता, कारण त्याने हे गिफ्ट चॉईस करून पाठवलं होतं. तर त्याला रिॲक्शन बघायची होती छोटूची की कशी आहे म्हणून. तर बघा मोबाईलवर तुम्हाला दिसत असेल दुसऱ्या मोबाईल.
सारांश दादो अरे वर.
सर.
तर बॉक्स साईडला घेऊन गिफ्ट ओपन करत आहोत. तर इथं बघत असाल तुम्ही बॉक्सवरून तुम्हाला कळलं असेल की काय गिफ्ट आहे. तर सरप्राईज ओपन झालेला आहे आणि सारांशला गिफ्ट आवडलंसुद्धा आहे. तर त्यावर छान खेळत आहे बसून, त्याला खूप आवडली आहे गाडी, तुम्ही बघू शकता.
खेळण्यामध्ये लागला.
फोटोग्राफरसोबत सगळ्यांचे प्रयत्न सुरू आहे की त्याने थोडं समोर बघावं, पण तो काही समोर बघायला तयार नाही. आणि आता तो गाडीमध्ये एवढा गुंतला आहे. तर छान छान गाडीवर त्याचे फोटो काढले गेले. अंकितची सुद्धा इच्छा होती की ह्या गाडीवर त्याचे भरपूर असे फोटो काढले गेले पाहिजे. तर फोटोग्राफर मस्त त्याचे फोटो काढत आहे इथे. आणि इथं त्यांचे फॅमिली फोटो सुरू आहेत. तर त्याला गाडीवरच बसवून आणि बाकीच्यांनी मागे बसून त्याच्यासोबत छान छान असे फोटो क्लिक केले आहे. आम्ही दोघांनीसुद्धा फोटो काढला होता, पण तेव्हा मी व्हिडिओ वगैरे केला नव्हता. तर मस्त असा हा बड्डे त्याचा खूप खूप छान झालेला आहे. आणि असं प्रत्येक वर्षी त्याचा छान असा बड्डे व्हायला पाहिजे. असं छान देवाने त्याला निरोगी आयुष्य दिलं पाहिजे, उदंड आयुष्य दिलं पाहिजे, हेच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आता आम्ही बसलो आहे जेवायला. तर व्हिडिओच्या एंडला आले आहेत मस्त बिर्याणी आणि कोशिंबीर आणि गुलाबजामुन आम्ही आता खायला बसलो आहोत. तर व्हिडिओ इथे एंड करत आहे. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर.